नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Connect M P S C या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. आपण युनियन अँड it's territory यावरती प्रश्नमंजुषा बघत आहोत. काल आपण तेरावा प्रश्न बघितला होता. A law made under Article two or three is not consider a constitutional amendment because. त्याचं उत्तरही आपण बघितलं होतो. तो साध्या बहुमताने पारित होतो, तो आर्टिकल तीनशे अडुसष्टच्या अंतर्गत पारित होत नाही. तर आपण ते बघितलं होतं, it can be pass by simple majority, कारण की जे जटिलता आहे अमेंडमेंट करण्याची, त्याच्यापासून जेव्हा आपण स्टेटची निर्मिती करू अंडर आर्टिकल थ्री, तर त्याला वाचवण्यासाठी आपण हे केलेलं आहे अंडर आर्टिकल फोर. खालील जोड्या योग्यरित्या जुळवा. आर्टिकल दिलेलं आहे वन टू थ्री फोर आणि सब्जेक्ट दिलेलं आहे. Article one, name and its territory of India. दोन, admission or establishment of new state. तीन, formation or alteration of state आणि फोर, अमेंडमेंट ऑफ शेड्यूल. बरोबर. तर आता ह्या तुमच्या पुढे चार जोड्या आहे. तर तुम्हाला उत्तर जर माहिती असेल तर सांगा. तर ह्या सगळ्याच बरोबर आहे का? तर हो, ह्या सगळ्याच बरोबर आहे. पहिल्या याच्यातच दिलेलं आहे India that is Bharat union of states असेल, बरोबर. तर हे Article one. Two, admission or establishment of new states, हो बरोबर आहे. आणि आर्टिकल टू हा फक्त आणि फक्त बाहेरील येणाऱ्या क्षेत्रासाठीच लागू आहे, एवढं लक्षात ठेवसा. तीन, formation or alteration of states, बरोबर आहे. आतील इंटेरियर भाग जो आहे भारताचा त्याच्या संदर्भात आहे. आणि चार, अमेंडमेंट ऑफ शेड्यूल, वरच्या दोन्ही याच्यात जर काही बदल झाला तर तो आर्टिकल चारनुसार शेड्यूल वन आणि शेड्यूल फोरमध्ये लगेच लागू होतो. Schedule one name and borders आहे स्टेटच्या आणि शेड्यूल चार राज्यसभेच्या जागा वाटप होतात त्या संदर्भात आहे. तर आपल्याला स्पष्टीकरण झालेलं आहे. Which of the following territories become part of India after independence? Goa, Puducherry, Sikkim आणि डी ऑल ऑफ this. तर काय आहे? तर हे सगळेच आहे. गोवा है ना, आपण यांच्याकडून घेतलेलं आहे. कोणाकडून? पोर्तुगीजांकडून. पुडुचेरी फ्रान्सकडून आणि सिक्कीम हा आपल्या देशात आलेला आहे आर्टिकल टू अंतर्गत आणि बावीसवे राज्य बनले होते. ओके. आणि प्रश्न सोळावा, Which article is known as the foundation of Indian federalism? भारतीय संघ राज्य व्यवस्थेचा पाया म्हणून कोणते कलम ओळखले जाते? तर Article one, Article two, Article three की आर्टिकल फोर? उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये ड्रॉप करा. याचं उत्तर आहे आर्टिकल वन. काय सांगतं ते? Article one defines India as a union of state which forms the basis of Indian federalism. पण आपलं फेडरलिझम अमेरिकी फेडरलिझमपासून वेगळं आहे. यावरती मी एक डिटेल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे Connect M P S C, तो बघा. Thank you. Share करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.